S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, पंधराशे अडुसष्ट, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
मार्च महिन्यापासून सुरू असलेल्या लॉकडाऊन काळात देशातील महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त रुग्ण आढळले असून इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्र राज्य सरकार निकामी असल्याची टीका करत सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने या काळात महाराष्ट्र राज्य सरकारने केलेल्या घोटाळ्यांची चौकशी व्हावी अशा आशयाचे निवेदन प्रांताधिकारी अर्चना पठारे व तहसीलदार राहुल कोताडे यांना देण्यात आले. देशभरात कोरोना विषाणूने थैमान घातला असून सुमारे एक लाख रुग्ण सापडले आहे. त्यात एका महाराष्ट्र राज्याचा पहिला क्रमांक येत सुमारे तीस हजारांच्या वर कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येत नोंद झाली असून केंद्र सरकार या काळात विविध पॅकेज जाहीर करून नागरिकांना पाठबळ देत असून त्या पॅकेजचा महाराष्ट्र सरकारने भ्रष्टाचारात उपयोग केला असल्याची टीका करत महाराष्ट्र शासनाने राबवलेल्या सर्व योजनांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून त्याची चौकशी व्हावी अशा आशयाचे निवेदन सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रांताधिकारी अर्चना पाठारे व तहसीलदार राहुल कोताडे यांना देण्यात आले. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, भटक्या विमुक्तचे दत्तात्रय गोसावी, सोनल लहामगे, विनोद आंबोले यांसह पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर तालुक्यातील सन्माननीय जनता आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी मित्रांनो, जवळजवळ बावीस बावीस मार्चपासून एक कोरोनाविरुद्ध युद्ध चालू झालेलं आहे आणि या युद्धाचं नेतृत्व केंद्रामध्ये मोदी सरकार करते आणि राज्यामध्ये उद्धव ठाकरे सरकार करते. आपण या ठिकाणी इथं जर बघितलं तर केंद्र सरकार अत्यंत धडाडीने निर्णय घेत आहे, सर्वांच्या मनासारखं जे होईल असं कर्तृत्व ते दाखवत आहेत आणि म्हणून त्याचा परिणाम म्हणून ज्या केंद्र सरकारने जाहीर केलेल्या योजना आहे त्याच्यापैकी जे भाजप शासित राज्य आहेत त्याच्यामध्ये कोरोनाबाधित रोगांची संख्या आणि महाराष्ट्रामधल्या कोरोनाबाधित रोगांची संख्या याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आज जवळजवळ या ठिकाणी कोरोनाचे संपूर्ण देशामध्ये एक लाख रुग्ण झालेले आणि पण त्याच्यामध्ये जवळजवळ या ठिकाणी तीस हजारापेक्षा जास्त वाटा हा महाराष्ट्राचा आहे. ही अत्यंत भयानक आणि अत्यंत या ठिकाणी मनाला चीड आणणारी अशी गोष्ट निर्माण झालेली आहे आणि म्हणून हे जे सरकार आहे हे सरकार हे दुबळं सरकार आहे. मला असं म्हणायचं आहे का ज्या मुंबईमध्ये ज्या राहतात, ज्या भागामध्ये ज्या राहतात ज्या भागातून त्यांचा चिरंजीव निवडून आलेला आहे त्या भागामध्ये सर्वात हायटेक असा कोरोनाने उच्चांक गाठलेला आहे. त्यांना जर त्यांचा जवळचा मतदारसंघ सांभाळता येत नाही तर ते महाराष्ट्र काय सांभाळणार, असा मला या ठिकाणी त्यांना प्रश्न विचारावा असा वाटतो. मित्रांनो, या ठिकाणी रेशन धान्याचा प्रश्न आहे. केंद्र सरकारने या ठिकाणी सांगितलं की गोरगरिबांना आठ रुपये आणि बारा रुपये दराने हे धान्य वाटप हे झालं पाहिजे, परंतु एप्रिल महिन्याचं धान्य वाटपच झालं नाही. फक्त मे महिन्याचं धान्य वाटप हे या महिन्यामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती घोटाळा झालेला आहे. मुख मूळतः हे जे सरकार आलेलं आहे, या सरकार या ठिकाणी हे जे घोटाळेबाज आहे हे सगळे घोटाळेबाज एकत्र करून हे सरकार स्थापन केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी घोटाळ्यावर घोटाळे ह्या कोविडच्या या अत्यंत अशा अंधाधुंद वातावरणामध्ये सुद्धा हे सरकार करत आहे. आता मला सांगा, या ठिकाणी इथं शिवभोजन थाळी सुरू केली. शिवभोजन थाळीमध्ये केवळ या ठिकाणी हे भ्रष्टाचाराचं अंगण हे निर्माण करण्यासाठीच ही शिवभोजन थाळी सुरू केलेली. किती लोक जेवतात, किती करतात, त्याच्यावर खर्च किती, याचं जर ऑडिट केलं तर सगळ्यात मोठा घोटाळा हा पहिल्यांदा या ठिकाणी शिवभोजन थाळीच्या निमित्ताने बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण जर बघितलं तर त्याचप्रमाणे परप्रांतीय मजूर पर परप्रांतीय मजुरांच्या बाबतीत अत्यंत या ठिकाणी या सरकारने नीच पातळीवरती जाऊन या ठिकाणी काळजी घेतल्याचं आपल्याला दिसतंय. आपण जर बघितलं तर हे जे मजूर आहेत यांच्यासाठी केंद्र सरकारने रेल्वेच्या सोयी सुरू केलेल्या आहेत. एस टीच्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी केंद्र सरकार सहाय्य करायला तयार आहे, परंतु हे महाराष्ट्र सरकार हे त्यांनाही न जुमानता या ठिकाणी केवळ त्यांच्यासाठी हाला हलाखीचं जीवन त्यांच्या पदरात पाडण्यासाठी ते मजूर पायपीट करून या ठिकाणी हे प्रवास करतायत. आणि म्हणून हे निश्चितच महाराष्ट्राची प्रतिमा सांगणाऱ्या या सरकारला हे शोभनीय नाही. मला उद्धव ठाकरे या ठिकाणी मुलाखती देतात आणि समोर त्यांना जसे शिवसैनिक वाटतात, त्यांना महाराष्ट्राची जनता दिसत नाही, असं एकंदरीत या ठिकाणी हे जे चित्र आहे. आणि म्हणून ह्या चित्राचा या ठिकाणी हे महाराष्ट्रातला या सरकारचा आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी जाहीर निषेध करीत आहोत. धन्यवाद.